नमो बुद्धाय, जय भीम. स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे dnyanjyoti. आणि एक आपल्यात नातं घट्ट बनत आहे. आपल्याकडून तर आहे त्याच प्रेमापोटी माझ्याकडून सुद्धा माझ्या डोक्यामध्ये विचार येतात का नाही, मी आपल्या लोकांशी शेअर करायला हव्या हर एक गोष्टी. तर तसंच आपले म्हटलं तर त्याच्यात सगळेच आले असं म्हणजे व्हिडिओ बघून आपल्या लक्षात येईल का मी कुठलेच म्हणजे जाती धर्माला हे करत नाही. तेच बाबासाहेब भगवान बुद्धांचे हे आहे का जाती धर्म बाबासाहेबां भगवान बुद्धांनी एका जाती धर्मासाठी नाही, म्हणून तर बाबासाहेबाला विश्वरत्न आणि भगवान बुद्धाला शांतिदूत म्हटलेलं आहे, विश्वाचे शांतिदूत. आणि आपल्याला माणूस म्हणून तेच जगणं आपल्यासाठी योग्य आहे. आणि मुळातच माझ्या मनात अशी नाही काही आपले काही परकीय असं येत नाही, तर सगळेच माणूस म्हणून मी सगळ्यांनाच आपलं मानते माणुसकी या नात्याने. तर त्यामुळे आहे ना, जसं आपल्याविषयी माझ्या मनात एक आपुलकी आणि प्रेम, सपोर्ट, आशीर्वाद आहे, तसंच मलाही माझ्याही मनात प्रत्येक विचार येते का मी आपल्या लोकांशी शेअर करायला हवं. कारण का तेच कसं आपण जो विचार करतो, जसं पॉझिटिव्ह विचार करत राहतो तसं घडत जाते, तर जेव्हा आपण नकारात्मक विचार करतो ते घडत जाते. तर आता आपलं नातं तेच झालेलं आहे का दिवसेंदिवस आपल्या प्रेमापोटी माझ्या मनात जे काही विचार येते आयुष्यात, मनात, कार्यात, ते सगळ्या गोष्टी मी आपल्याशी शेअर करायला पाहिजे असं त्याची सारखी सारखी एक हे लागून राहते का नाही आता मी ह्या वेळेस सांगेल, त्यावेळेस सांगेल असं. आणि ह्यासोबत आज गणेश विसर्जनाचा दिवस आहे, अनंत चतुर्थी, तर आज सगळीकडे धामधूम असेल. पण चला ठीक आहे.